त्याला जाहीर शब्द सुद्धा कमी पडणार जाहीर निषेधाच गृहमंत्र्यांना वेळ आहे गोरगरीब मराठ्यांवरती गुन्हे दाखल करण्याचा कुठं बैठका घेतल्या तिथं सप्त्यामध्ये डी जे वाजले तिथं गुन्हे दाखल करायला वेळ तिथं आवश्यकताच नाही तिथं गृहमंत्र्यांना वेळ आहे परंतु आता बघतोय आम्ही सुद्धा जाणण्याचे एस पी साहेबांना आता वेळ आहे की नाही पोर गरिबांच्या पोरांवरती गुन्हे दाखल करायला त्यांच्याकडे वेळ आहे गृहमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे आता बघूया त्या गरीब लेकराच्या वरती हल्ला झालाय घेणार ते संरक्षणाची गरज आहे आता गृहमंत्री खरंच आता ते आरोपी पकडायला लावतेत का मराठ्यांच्या पोराला न्याय देत का तेच घडून आणायला लावतेत हे सुद्धा आम्हाला आता शंका येऊ शकते त्यांनी जर आरोपींना नाही पकडलं किंवा त्या पोरांना आमच्या अमोल खून येणार नाही संरक्षण दिलं तर कारण त्याच्यावरती इतका भेट हल्ला झाला रात्री की गृहमंत्र्याचं राज्य गृहमंत्री स्वतःला सांगतात माझं राज्य आता खूप व्यवस्थित चाललंय दिवसा ढवळ्या जर लोकांचे इकडं डोके फोडले गेले त्यांचा जीव जाण्याची वेळ आली आता ते हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये मी जाहीरपणानं त्याचा निषेध करतो करतो पण लक्षात येऊ द्या आमच्याही लक्षात येऊ द्या हल्ला करणारा कोण आहे आणि गृहमंत्री सापडले का याची मात्र आम्ही वाट बघतोय गृहमंत्री बघूयात आता वेळ गोरगरीब महिलांवरती गुन्हे दाखल करायला वेळे त्यांना मराठ्यांच्या आता त्या मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळतोय की नाही माझं तरी म्हणणं गृहमंत्र्यांच्या काळात मराठ्यांना न्याय मिळणारच नाही मराठ्यांवरती असाच अन्याय जाणून बुजून ते काही ओबीसी नेत्यांचं ऐकून करणार आहे त्यांचं आतापर्यंत फक्त मराठ्यांना गेलं त्याचा अठ्ठावन्न मोर्चे असतील आपले एवढे मोठे झालेले आंदोलन असतील सगळं असतील मात्र सरकारला याच्या संदर्भात कुठलच वाटत नाही बरं मताच्या संदर्भात देखील पाहत असताना फक्त मराठ्याला ग्रहितच धरलं जातं असं वाटतंय वा का आज परिस्थिती आहे का केंद्र सरकार असेल राज्य सरकार मराठ्यांना ग्रहित धरते जर मग मराठ्यांना ग्रहित आता इथून पुढचं बोलतोय मी जर ग्रहित धरला असतं अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ मध्य प्रदेशमध्ये एका टप्प्यात निवडणूक मराठ्यांची एकीची भीती आहे म्हणून या महाराष्ट्रात पाच टप्प्यात मराठ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो तुमची भीती किती पाच टप्प्यात महाराष्ट्रात निवडणुका घेतल्यात आणि पाचही टप्प्यात त्यांना पंतप्रधानांना आणायचं इथंच मराठ्याचा विजय इथंच मराठ्यांचा विजय की पंतप्रधानांना स्वतः उतरायला लागले पण मराठ्यांनी एक गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा सांगणं माझं गरजेचं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून निर्णय शेवटी समाजाच्या हातात येईल आपल्याला आरक्षणात ओबीसीत येण्यासाठी विरोध केला हे जग जाहीर आहे ओबीसीचे नेते सगळे म्हणले सामान्य ओबीसी नाही सामान्य ओबीसी आज आमच्या बरोबर आहे त्यांना वाटत गोरगरीब मराठ्यांना मिळावं पण नेते म्हणायचं ओबीसी आरक्षणात मराठ्यांनी यायचं नाही मग मला एका प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही आणखी ओबीसी आरक्षणात तुम्ही आम्हाला येऊ नका म्हणताय मग ओबीसीच्या उमेदवाराचं मराठ्यांच्या ओपनच्या मतदारसंघात काय काम आहे तिकडे आफिरके जाऊन भरा ना ओपनच्या मतदारसंघात तुमचं काम काय एकूण मराठ्यांना विरोध करायचा आरक्षणात येऊ नको म्हणून परत मराठ्यांनाच भीक मागायला यायला लागतंय तुमचा धकत नाही मराठ्यांच्या ओपनच्या मतदारसंघात काय काम काय तुमचं मी एका ये। मतदारसंघाबद्दल नाही बोलत एका राज्यात असे तेरा चौदा मतदारसंघ आहेत किती तिथे ओपनच्या मतदारसंघात ओ विषय उभार नका ना राहू नका ना राहू गरज नाही ना मराठ्यांची इथं सुद्धा मराठ्यांचाच विजय मराठ्यांनी फक्त एक लक्षात असू द्या तुमचं समोरच्या पटत असल नस मला माहित ना पण लेकर समाज डोळ्यासमोर ठेवा अन्याय डोळ्यासमोर ठेवा आंतरवालीच्या माता माउलींचा आक्रोश डोळ्यासमोर ठेवा समोरचा कोणताही असो मात्र मराठा आरक्षणाला विरोध करणारा सोडू नका तुम्ही सुद्धा महाराष्ट्राच्या काय वातावरण आहे तुम्हाला मी नाहीये मी बदलत नाही कधीच कोण निवडून येणार कोण पडणार हे आता मराठ्यांच्या हातात समाजाच्या आता माझ्या माझ्या नाहीये मी बाजूला आहे पण एक आहे की मी मराठा समाजाला एक सांगितलेलं आहे पाडणारे सुद्धा बना पाडण्यात खूप मोठा विजय उभाच राहावा असं काही नाही या राज्यात आम्ही एकही अपक्ष उमेदवार दिलेला नाही कोणी आंदोलनाचा फायदा घेऊन उभा पण नाही आणि मराठ्यांनी मग तसं जर मुद्दाम जाणून बुजून मराठ्यांचा वापर करून तो जर काही प्रयोग करत असला तर त्याला सगळ्यात जास्त पाडा यावेळेस पाडणारे बना पण मराठ्यांच्या मताची भीती वाटली पाहिजे ही काळजी मराठ्यांनी घ्या बाकी ज्यांच्या मताची भीती वाटते मराठ्यांच्या मताची भीती वाटत मराठ्यांच्या एकीची भीती आता वाटायला लागली तसेच आता मताची सुद्धा मताची सुद्धा भीती वाटणं गरजेचं आहे